दिनांक 25 रोजी रात्री 8:30च्या सुमारास मोहोळ आळंदी राष्ट्रीय महामार्गावर भैरवनाथवाडी नजीक नॅशनल हायवेने चालू असलेल्या रस्त्यावर खोदकाम करून मुरूम उकरून टाकल्यामुळे ऊस तोडी करणारा ट्रॅक्टर व ट्रॉली पलटी होऊन आतमध्ये बसलेला कामगार जागीच ठार झाले व 4 कामगार जखमी झाले आहेत. सदर अपघातामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाल्याने एकेरी वाहतूक सुरू झाली. यावेळी तपकिरी शेटफळे येथील एक तरुण मोटरसायकल चालकास चार चाकी वाहनाने त्याला धडक दिल्यामुळे तो जागीच ठार झाला आहे. हायवेवर प्रवाशांना कुठल्याही सुखसुविधा न देता पेनूर येथे टोल वसुली सुरू झाली आहे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स व क्रेन आणणे जबाबदारी असताना तशा सूचना पोलिसांनी करून सुद्धा टोल नाक्याच्या कंपनीने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे या ॲक्सिडेंटला जबाबदार त्यांना धरून टोल नाक्याचे प्रमुख शर्मा यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा अशी मागणी भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली भाऊ हळणवार यांनी केली. अन्यथा नारायण चिंचोली येथे रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला.
नारायण चिंचोली येथील भैरवनाथवाडीजवळ नॅशनल हायवेने खोदकाम केल्यामुळे रात्री हकनाक दोन जीव या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊन दोन जीव गेलेले आहेत. ते नॅशनल हायवेची या कामकाजाचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण यांनी रस्ता चालू रस्ता बंद करून त्यावरती मुरुम उचलून फेकल्यामुळे अंधारात दिसलं नसल्यामुळे ट्रॅक्टर पलटी होऊन त्या ठिकाणी ऊस तोडणी मजुराचा मृत्यू झाला. तसेच हा रस्ता ब्लॉक झाल्यामुळे पलीकडच्या रस्त्याने एक ओव्हरटॅक करत असताना एक आमच्या तपकिरी शेटफळ येथील एक तरुणाचा मृत्यू झालेला आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की या नॅशनल हायवे च्या या खोदकामाला जबाबदार असणाऱ्या नॅशनल हायवेच्या व पेनूर येथील टोल नाक्याच्या प्रमुखावर 302चा गुन्हा दाखल करावा, अन्यथा नारायण चिंचोली येथे भव्य रस्ता रोको आंदोलन आम्ही करणार आहोत.
या शेतातील ऊस कामगार ट्रॅक्टरमध्ये रस्त्याने जात असताना भैरवनाथवाडी येथील लाईटचं जे आहे कनेक्शन, लाईट बंदी होत्या, कारण इथले जे लाईट चालवणारे आहेत हे काय काळा बाजार करत असले तर लाईट चालू नसल्यामुळं हा ॲक्सिडेंट झाला असं माझा संशय आहे.